Satara news. निर्भीड व निष्पक्ष बातमी देणारं एकमेव व्यासपीठ.
उपविभागीय अधिकारी कार्यालयाच्या गेटसमोर प्रशासनाने काळाच्या पार्श्वभूमीवर केलेल्या विहीर अधिग्रहणाच्या विरोधात उपोषणाला बसलेल्या उपोषणकर्त्याने दिवसा उपोषणाला धार देत तर रात्रीला बियर बार गाठल्याची चर्चा सर्वसामान्य लोकांमध्ये रंगली आहे. सध्या आचारसंहितेचा काळ सुरू असून लोकसभा निवडणुकीचा निकाल चार जून रोजी लागणार आहे. दहिवडीमध्ये बसलेल्या उपोषणकर्त्यांसोबत प्रांताधिकारी, नगरपंचायतीचे मुख्याधिकारी आणि तहसीलदार यांनी बैठकीद्वारे तोडगा काढण्याचा प्रयत्न केला. मात्र उपोषणकर्त्याने त्यांचे म्हणणे धुडकावून लावत आपला उपोषण कायम ठेवले. दिवसाला दोन टँकर देण्यासंदर्भात नगरपंचायतीने उपोषणकर्त्यांपुढे पर्याय ठेवला होता. मात्र उपोषणकर्त्याने त्यांचा हा प्रस्ताव धुडकावून लावल्याची चर्चा ऐकण्यास मिळत आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.